एस टी बस चालक आणि वाहक यांना मारहाण करून त्यांच्याकडील रोकड घेऊन पसार होणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्यासाठी शेवगाव एस टी कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केले. शेवगाव तालुक्यातील बालम टाकळी येथे एस टी क्रमांक एम एच वीस डी एक्क्याण्णव नव्याण्णवचे चालक आप्पासाहेब कोळगे आणि वाहक ज्ञानदेव गरड हे शुक्रवारी गाडी घेऊन मुक्कामी गेले होते. मध्यरात्रीनंतर इंडिका मोटर क्रमांक एम एच सोळा एक्स त्रेचाळीस सहासष्ट या गाडीमधून आलेल्या चार अज्ञात इसमांनी अगोदर वाहक ज्ञानदेव गरड यांना मारहाण करून त्यांच्याकडील चार हजार तीनशे सोळा रुपये काढून घेतले. या मारहाणीत गरड यांचे दोन दात पडले. त्यांना लाथाबुक्क्यांनी आणि करवतीच्या पानाने मारहाण करण्यात आली. बस चालक कोळगे यांनाही मारहाण करण्यात आली. यावेळी त्यांनी आरडाओरड केली, मात्र मदतीला कोणीही धावून आले नाही. अखेर चालक कोळगे यांनी बस बोधेगाव दूरक्षेत्रावर आणली. तेथे एकही पोलीस कर्मचारी उपस्थित नव्हता. प्रथमोपचार घेण्यासाठी गाडी बोधेगाव ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आली. तेथे वैद्यकीय अधिकारी हजर नसल्याने त्यांना उपचारासाठी शेवगावला यावे लागले.
साहेब पावणे नऊ वाजता तिथं मुक्कामाला गेलो, जेवण झोपलो समजा नऊ साडेनऊला. मी मागं, ड्रायव्हर पुढं. ते काय झालं, पावणे दोन वाजता तीन जण पुढून शिरले ड्रायव्हरच्या म्हणजे दरवाजातून. आणि मग त्यांना पैसे काहीतरी मागितले आणि त्यांना असं आणलं, लाच आणलं. मग मला काही माहीत नाही ना. मी नंतर अचानक उठलो तर मी त्यांच्याकडे जायला लागलो तर मला बी आणलं त्यांनी. मग पैसे द्या पैसे म्हणून मग माग आलो, साजरा द्यायला लागलो, साजरा घेऊन गेले माझे साजरा आणि पैसे सगळे. तोंडाला आणलं, लाच आणल्या म्हणजे
दात पडले.
त्यांच्या करवतीची पाती होती बा.
बालमटाकळी मुक्कामाला असताना रात्री दीडच्या दरम्यान दोन तीन जण आले आणि हा आम्हाला त्यांनी हे केलं, हानमार केली. आणि मी पुढं झोपला असलो, मला दोन चार लाथा मारल्या. नंतर मग मी म्हणलो मी चालक आहे. मग नंतर आमच्या जवळ कंडक्टरकडे गेले, त्यांना बी हानमार केली, त्यांचे दात पाडले, त्यांच्याकडे बंदुकी होत्या आणि त्यांनी मग कंडक्टरचे कडून पैसे घेतले आणि पळून गेले ते. मग आम्ही गावात मी आम्ही मोठ्याने आरडो, पण गावकऱ्यांनी कोणी आम्हाला साथ दिली नाही तिथं. मग आम्ही पोलीस स्टेशनला आलो बोधेगावला, बोधे बोधेगावच्या पोलीस स्टेशनला कोणीच नव्हतं. मग आम्ही सहा वाजता तर आपला मग शेवगावला आलो. शेवगावला मग तिथं शेवगावला फिरत दिली आणि नंतर मग सिव्हिलला गेलो, तिथं मेडिकल गेलो.
शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब चव्हाण यांनी निवेदन स्वीकारून दोन दिवसात आरोपींचा तपास लावू असे आश्वासन दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी दिलीप लबडे, ज्ञानदेव गरड, गणेश चेमटे, इक्बाल पठाण, जामगुडे, सावंत सह कर्मचारी उपस्थित होते. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी संदीप देहाडराय, शेवगाव.